लईच त्रास होतो यार मित्रांनो, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे यार मित्रांनो, सपोर्ट करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे बंद झाला मित्रांनो. अंड्याची पोळी खाल्ली मस्त, कारण मम्मीने अंड्याची पोळी बनवली होती. परी चाललं इकडे भांडे घासायचं काम, मम्मी तिथं किचन मध्ये, पिल्लू बाहेर खेळत आहे. परी इकडं पिल्लू तिथं तिथे.
पप्पाला आवाज दे.
हा काय रे, काय काय म्हणते बोल ना.
बाहेर
पाणी आलं होतं मित्रांनो, पाणी वगैरे भरलंय, ते पण भरलंय, त्याच्यानंतर इकडे भरलंय. तनुल्याने पाणी याच्यात काय केलंय, इथून उचलून इकडे माती टाकली मित्रांनो सारी. इकडे याला पण सोडलंय पाणी, वांगे वगैरे लावले ना, वांगे पाणी किती आले मस्त मित्रांनो. आता मला वांगे पण आले, काही काहींना आले, काही काही अजून छोटी. हे बाय इथे वांग आले, हे बाय यायला लागले. आता याला वांग येईन, तुम्हाला दाखवीन मोठं झालं मी. मिरच्या अजून छोटेचे, बट वांगे यायला लागले. तर आख भरलंय मित्रांनो, त्याच्यामुळे परीने त्याला आतमध्ये नेले, आंघोळ वगैरे घातली आता त्याला. परी जाते का नाही काय क्लासला आज, कारण तिला बरं नाही वाटत यार मित्रांनो. आजकाल जरा थोडेसे वेगळ्या गोष्टी चालू आहे मित्रांनो, तुम्हाला कळणच लवकर झालं तर लवकर कळन, नाही झालं तर मग ते पण कळन, बट झालं तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे मी आज घरी बसेल तर मी कुठंतरी काहीतरी दोन पैसे कमवू शकतो, असं करायचं चाललंय काहीतरी बघू. दोन सतरा झाले मित्रांनो. परी आली आणि पिल्लू पण उठली, पण पिल्लू एवढी येड्यावानी करते ना यार मित्रांनो, लय म्हणजे लय येड्यावानी करते. इतका लाड झाला मित्रांनो तिचा ना, खतरनाक लाड झालाय. आता काय तिला सवय लागली मित्रांनो, त्याच्यामुळे मग आता आपण काय म्हणू शकत नाही. त्याला जेवण करून भूक लागली, लय लय म्हणजे लय भूक लागली. सव्वा दोन वाजले. जेवायला वाटाण्याची भाजी, चपाती. मी जेवण करतोय मित्रांनो, आणि जेव्हा ती आली मला म्हणजे फोटो काढ माझा, फोटो काढलाय आता तिचा. परत काढू का? पोच दे पोच. कशी आहे का हसत आली, अरे कसं हसत आली पाहिलं का? बाय. <laughs> मस्त आम्ही मेकअप वगैरे करून आली ती. खा चप्पा खा. जेवण झालंय मित्रांनो. तनुल्याला मी वरडलो, ती गेली बाहेर, कारण ती भाकरी फेकून देत होती यार. इथं सू केली आणि त्याच्यातच भाकरी फेकली, नुसती अडवणी करते, हे नको ते दे, ते नको ते दे.
नाही व्हिडिओ कुठं रडत्या का? हाय मित्रांनो, हा व्हिडिओ काढत्या.
हा रोल रोल ह्याचा याचा रोल भरून देतो. हा हा बनवला आता.
तो शंभू पार बिलकुल नाही.
का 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 मम्मीने मारला कुठं कुठं मी तो काना माग हाणला. अरे देवा, धर.
धरा. हा जाऊ दे जाऊ दे, तिला ती येडीच आहे, तर ती येडीच आहे, जाऊ दे, तिला काही कळतच नाही. जा खा. हा दे दे रे दे वाटाणा दे. हा वाटाण्यात असा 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 करायचा, असा हा असा वाटाण्यात असा करायचा, वाटाण्यात असं केला का आणि मग असं खायचा बुडून. हा कोण खात कोण खात? मम्मी का तुझं खाते का? बर जेवण झालंय. पिलूचं काय रडगाणं चालतंय सारखं. ती लय म्हणजे लय म्हणजे लय हट्टी आहे मित्रांनो, ती लय चढवणी करायला लागली आजकाल. काय होतंय काय माहिती तिला. जशी मोठी होत चालली मित्रांनो तशी येड्यावणी करायला लागली. त्याच्यामुळे आम्ही माझा आणि परीचे सकाळी भांडण झालं. काय विषय झाला मित्रांनो, परी इथं बसेल होती या खुर्चीजवळ आणि पिल्लू गेलं तिच्याकडं आणि पहिले त्यांचं काहीतरी झालं वाटतं, <clears throat> तिनं घेतलं नाही का काय. मग ती इकडे आली, ती खेळत होती चांगली. आणि परीची परी थोडं हे परीचं दुखत आहे ना, परीची तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे मग ती जरा थोडी चिडचिड चिडचिड करून राहिली. ती चिडचिड करत होती आणि पिल्लू इकडे खेळत होतं. पिल्लू इथून तिकडे गेले तिच्याकडे, तिनं काय घेतलं का नाही काय माहिती, वराडली तिच्यावर, ती लगेच रडायला लागली पिल्लू. मग मी तिला बोललो, म्हणलं ती तिच्याकडे आली मग तिला घ्यायला पाहिजे ना, प्रेमाने बोलायचं तिच्यासोबत. आता तुझी चिडचिड झाली मग तू कुठे पण राग काढून उपयोग नाही ना मित्रांनो त्या गोष्टीचा. बट ते परी असं म्हणल्यामुळं मग म्हणून मी तिला बोललो आणि ती आता माझ्यासंग बोलत नाहीये. थोडंसं आहे थोडं हे चालू, तिचं दुखत त्याच्यामुळे बोलत नाही, का सकाळी भांडण झालं त्याच्यामुळे बोलत नाही, काय माहित मला पण माहित नाही, माझी काही चुकी नव्हती त्याच्यात. आपले दिवसच भंगार चालू सध्या असं मी गृहीत धरतो. वाईट वाटत प्रत्येक गोष्टींचं, कोण कसं वागत, कोण कसं बोलत, कोण कसं कसं हे करतं. चला काय अडचण नाही. तनुला आले लाड घालते मला, <laughs> याच्यातून जाते येते नको बाब्या. तिनं बाहेर मित्रांनो मला सकाळी सगळं भरवलंय, मी तेच कपडे घातले होते कारण हे चांगले कपडे होते म्हणून म्हटलं सकाळी तेच घालावा. बट तिनं काय केलं, पाणी खेळत होती, मी तिला म्हणलं उचलून घेतलं, तिनं अख्खं भरून घेतलं मला डायरेक्ट. मग परत तिला घेऊन आली होती इकडं. जेवली तू? का खाल्लं? का खाल्ला? का खाल्ला? चपा केळी खाल्ली. हा मित्रांनो तिने दोन केळी खाल्ली उठल्या उठल्या. बाळावर लई प्रेम आहे तिथं मित्रांनो, लय म्हणजे त्या बाहेर संगच राहते, तुम्ही बघतच असाल. एक दोन दिवस झाले मित्रांनो पाऊस नाही आपल्याकडे, इकडे आभाळ येते फक्त आणि जाते, आभाळ येते फक्त जाते. आओ आलो बा, हात केला नाही तर लगेच.
बस ना तिथं बाबा जवळ.
अरे बाबा काय माहिती पाय
जाय बाबा जवळ बस.
येते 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 पाय ते पळणं, पाय ते पळणं. काय ले कुठे गेलता रे? हा हा माझ्या बाबा का गेलता का?
बाबा का आणि लाडू कोण दिला?
लाडू कोण दिल तुला? हं? अयो खाल्लं गं.
पुसून काढलं बा
तोंड पुसतो काय? तोंड पुसत एवढा शहाणा झाला का?
लय विचार रे.
तुला अक्कल नाही पण एवढी नाही, एवढं हुशार नाही तू. तोंड पुसाय सारखा सारखा रडतो.
चिकन आणू आता साडेचार वाजले. आता सांगू त्यांना म्हणजे ते बनवून वगैरे ठेवते. मम्मीने पैसे दिले होते सकाळीच म्हणे चिकन आण चिकन आण, कारण मी म्हणत होतो ना सारखं चिकन चिकन चिकन, त्याच्यामुळे मग मम्मी म्हणे चिकन घेऊन ये. पाऊस आला यार मित्रांनो थोडा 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 थोडा. हिटर भरायचं राहिलंय वाटतं मित्रांनो, हिटर भरू थोड्या वेळाने भरू. चिकन वाल्या कोण जाऊन चिकन आहे का नाही बघून ये. चिकन आणायचं मित्रांनो ना, तर परी मला नाही सांगत, पिलूचं नाव घेऊन मला सांगते. तिला मला सांगायचं होतं बट ती तनुचं नाव घेऊन मग मला सांगते का तनू चिकन घेऊन येऊ. चिकन तर काही भेटलं नाही मित्रांनो, बट तनुला खायला घेऊन आलो. किंडर जॉय ते घेऊन आलो त्याला खायला. ए थांबा बरे बल काय रे ते हे आणि हे किंडर जॉय हे पातानी फातानी म्हणते ती फातानी. पावणे आठ वाजले आणि मटण घेऊन पण आलो. आणि हिचं काय चाललंय काय टोकेत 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 काय ते टोकेत रॉकेट <laughs> तोटा काय तोतात तोता बरोबर ठीक आहे ठीक आहे. चला मित्रांनो आता जेवण वगैरे करायचं आहे, बराच उशीर झाला. मग मी चालेल स्वयंपाक झाला नाही का होईना अजून? मित्रांनो जेवायला ना चिकन आहे, सुक्कं पण आहे, बट मी थोडंसं खाल्लं, माझ्या ध्यानातून राहिलं शूट करायचं. मी चालेल भाजी निसायचं काम, कांद्याची पाहते काय उद्या. आठ पंचेचाळीस झाले मित्रांनो, जेवण वगैरे झाले मित्रांनो मस्तपैकी. बाकी सगळ्यांचं जेवण झाले घरातल्यांचं. त्याच्यानंतर ते सगळे झोपणार आहे आणि मला एडिटिंग वगैरे करायची आहे. आणि जास्त ब्लॉग शूट नाही झाला यार मित्रांनो आज आज कारण मूडच ऑफ होता, कारण परी माझ्यासोबत बोललीच नाही यार मित्रांनो, अजून पण नाही बोलली एवढी, म्हणजे एवढं मन मोकळेपणाने नाही बोलली. फक्त पिलूला जे लागते त्याच्यात त्याच्या थ्रू माझ्यासोबत बोलू राहिली ती. लईच त्रास होतो यार मित्रांनो, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे यार मित्रांनो, सपोर्ट करा. चला आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. छोटासाच ब्लॉग झाला मित्रांनो, समजून घ्या. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ठीक आहे, काय अडचण नाही मित्रांनो, आपले आपले दिवस वाईट आहे असं समजायचं आता बस. तुमचा सपोर्ट पाहिजे यार मित्रांनो फक्त मला, बाकी काही नाही. कारण आता लईच फार डोक्यावरून जायला लागल्या गमती.